काही बोलावं लेखनाची आणि 3 दिवस आहे. कारण ज्या नेत्यांच्या जीवावर राजकारणामध्ये बघून दाखल झालो, बोलण्यासारखं भरपूर आहे, सांगावं तितकं कमी आहे. जेवढ्या आठवणी तेवढे प्रसंग पण आहेत. फक्त अजितदादावरच का प्रेम केलं आणि तोच काय नेता मानला, त्याचं एकच उदाहरण सांगतो. दिवाळीचा सण होता. मी आबा पहिले श्रीपूरला राहिलो होतो. श्रीपूरला राहत असताना सडक क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानचं काम करत होतो आणि हे काम करत असताना की बांधकाम विभागातून प्रत्येक पदाधिकाऱ्यांना 5 लाख रुपयाची शिफारस त्या काळात दिली जायची आणि त्या काळात 5 लाख रुपयाची शिफारस, कारण कायम प्रवाहाच्या विरोधात काम करायची ही माझी सवय. समोरचा माणूस किती मोठा असला तरी त्याचा विचार केला नाही, कारण दादा आपल्या पाठीशी आहे. ते एक विश्वास असायचा. 5 लाख रुपयाची शिफारस मला जोशी साहेब म्हणून होते अकलूजला. त्या जोशी साहेबाला तुम्ही जर सांगितले की हे अजितदादाचे कार्यकर्ते आहेत आणि अजितदादाच्या माणसाच्या तालुक्यात काही चालत नाही. 5 लाख रुपयाची गौण गोष्ट होती. एक दिवाळीचा चित्र समोर ठेवलं होतं, परिवाराबरोबर दिवाळी साजरी करायची, पण 5 लाख रुपयाची शिफारस न मिळण्याचं दुःख मला होतं. कोणी सांगितलं, काय सांगितलं, आता त्या गोष्टीवर जात नाही. त्यावेळी विचार केला आणि पवार साहेबांच्या वाढदिवसाला 12/12/12ला एक पोलीस सामुदायिक विवाह सोहळा मी घेतला. विवाह सामुदायिक सोहळा झाला.
विवाह सामुदायिक सोहळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आराम करायला म्हणून मी झोपलो. भारत नानांनी महेश डोंगरे यांच्याजवळ निरोप दिला की श्रीकांत शिंदेला दादाला बोलायचं आहे. मला फोन आला, श्रीकांत शिंदेचा फोन बंद लागतो. महेश डोंगरेंनी माझ्यासोबतच्या मित्रांना कॉल केला, म्हणजे तुम्ही भारत नानाला फोन करा अर्जंट. मी भारत नानाला फोन केला, दौलत शिंदेने उचलला, 7:30ची वेळ होती आणि मला सकाळी नानांनी बोलवलं. नानांनी बोलवलं, माझ्या टेबलवर 2 लाख रुपये मला घेऊन ये. मी पण म्हणजे पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, तुमची माझी ओळख नाही, पण तुम्हाला उद्या सकाळी दादाने बोलवलं. मी सगळे आपण 10 रुपये टक्क्यांनी 10 लाख रुपये काढले होते, कारण मला 5 लाख रुपये दिले याचं दुःख नव्हतं मला. मला 50,000 रुपये 5 लाखातून मिळाले याचं दुःख नव्हतं, पण मला माझ्या नेत्याचा आदेश असून डावलण्याचं मला दुःख होतं, म्हणून मी ते 10 लाख रुपये 10 रुपये टक्क्यांनी काढून खर्च केलेले. भारताचा निरोप आला की मी Pandharpur वरून श्रीपुरात असतो, राजन जगतापला घेतलं आणि सकाळी 7 वाजता आता जो आदित्यताईंचा बंगला आहे त्या बंगल्यात मी सकाळी 7 वाजता माझा 8वा नंबर होता. मी सकाळी 7 वाजता भेटलो. भेटल्यानंतर दादांनी विचारलं कुणी कुणी सहकार्य केलं. मी म्हणलं दादा कुणी नाही केलं, मला फक्त संजय मामाने मला फक्त सहकार्य केलं, लक्ष्मीकांत कामे पण बाकीच्या पैशाचं काय केलं. मग मी दादांना सगळा इतिहास सांगितला दादांना. मग दादांनी जोशी साहेबांना सकाळी 7:17 कॉल केला आणि जोशी साहेबांनी एकच सांगितलं की श्रीकांत शिंदे हा अजितदादाचा कार्यकर्ता आहे आणि श्रीकांत शिंदेला काम देत असताना कुठल्या आमदाराची किंवा कुठल्या खासदाराची शिफारस लागल असं मला वाटत नाही. आणि खोटं नाही सांगत, मुंबईकडून पुण्यापर्यंत असतो, मला जोशी साहेबांचे 13 मिस कॉल पडले, 13 कॉल आले आणि मी सकाळी रात्री 1 वाजता ज्यावेळी अकलूजला पोहोचलो त्यावेळी मला अजितदादांनी 40 लाख रुपयाची कामं दिली आणि ती 40 लाखात कामं मी जे व्याजाने पैसे काढले होते मी ते सगळे फेडले. जर एक कार्यकर्त्यासाठी जर अजितदादासारखा नेता एक क्लास 1 अधिकाऱ्याला जर फोन करत असेल आणि त्या अधिकाऱ्याला सांगत असेल की श्रीकांत शिंदे माझा कार्यकर्ता आहे, आणि त्यावेळीपासून आजपर्यंत आणि भविष्यातही फक्त अजितदादाच्याच नावासाठी काम करणार. अजितदादाशिवाय मी काय म्हणतो, नवसाला देव पावला नाही म्हणून मी देव बदलणार अवलाद नाही माझी. त्यामुळे आजही अजितदादा, उद्याही अजितदादा आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ज्या पद्धतीने मी माझ्या देवाऱ्यात अजितदादांचा फोटो ठेवलाय त्याच पद्धतीने कायम सुद्धा माझा मुलगा सुद्धा तोच फोटो ठेवल ह्याची मला खात्री आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलायचं वेदना कुठं तर मन मोकळं करायची, त्या आबा तुम्ही मला संधी दिली. आज पूर्णपणे काय ज्यावेळी दादांचा हे आहे व्हिडिओ आला की आता रडत बसू नका, आता कामाला लागा, त्या पद्धतीनं आजपासून माझं रडणं संपलं. तिथून पुढं लढणं माझं काम चालू झालं. तर आयुष्यात प्रत्येक वेळी अशा लढाया मी खेळत आलो आणि लढाईचा शेवट हा माझा चांगलाच झालेला आहे. त्यामुळं इथून पुढं मी अजितदादाच्याच नावासाठी लढल आणि अजितदादाच्याच नावासाठी जगल, एवढंच या ठिकाणी सांगतो.